श्री स्वामी समर्थ. अमावस्या तिथी 20 ऑक्टोबर 2025 रोजी 3:44 वाजता सुरू होणार असून 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5:54 वाजता तिथी समाप्त होणार आहे. तज्ज्ञांच्या माहितीनुसार 21 ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन करणं योग्य आहे. या दिवशी सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी 6:10 वाजेपासून ते रात्री 8:40 वाजेदरम्यान लक्ष्मीपूजन करू शकता. यंदा लक्ष्मीपूजन करण्यासाठी जवळपास 2.5 तासाचा वेळ आहे. दिवाळीच्या दिवसामधला सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे लक्ष्मीपूजन. धन समृद्धी आणि मंगल प्राप्तीसाठी प्रत्येकजण या दिवशी देवी लक्ष्मीची आराधना करतो. यंदा लक्ष्मीपूजनासाठी फक्त 2.5 तासाचा शुभमुहूर्त आहे. त्यामुळे पूजाविधी वेळेत आणि शास्त्रानुसार पार पडण्यासाठी तयारी अगोदरच करणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया यंदाच्या लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त आणि पूजाविधीची सर्व माहिती. 21 ऑक्टोबर 2025 मंगळवार रोजी 3 प्रहारापेक्षा अधिक काळ अमावस्या राहणार आहे. म्हणूनच लक्ष्मीपूजन करण्यासाठी मंगळवार 21 ऑक्टोबर 2025 हा दिवस शास्त्रसंमत आणि अत्यंत शुभ मानला गेला आहे. या दिवशी अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथीचा योग असल्याने संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिटांचा कालावधीत लक्ष्मीपूजन करणे सर्वात मंगलकारी ठरेल. लक्ष्मीपूजनाची तयारी आणि मांडणी. 1. पूजेपूर्वी घर आणि पूजेची जागा स्वच्छ ठेवावी. 2. दारावर तोरण लावून आणि घरात रांगोळी काढून घ्यावी. शुभ वातावरण तयार करावे. 3. स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. 4. एका पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर तांदूळाचे आसन तयार करावे आणि त्यावर कलश स्थापना करावी. 5. हा कलश पाण्याने भरलेला असावा. त्यावर नारळ ठेवून आंब्याच्या डाळ्यांनी सजवावा. 6. कलशाच्या डाव्या बाजूला हळदीने कमळ काढून त्यावर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. 7. देवीसमोर गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवून पूजनाची सुरुवात करावी. त्याच आसनावर दागिने, नाणे, पैसे, खातेवही किंवा व्यवसायाची कागदपत्रे ठेवून त्याचीही पूजा केली जाते. पूजेसाठी हळद, कुंकू, चंदन, अक्षदा, फुले, धूप, दीप, नैवेद्य, फळे, विड्याची पाने, सुपारी आणि पंचामृत अशी सर्व सामग्री तयार ठेवावी. दिवा प्रज्वलित करणे ही पूजेची अत्यावश्यक प्रक्रिया आहे. लक्ष्मीपूजन विधी. 1. पूजेच्या प्रारंभी आचमन करून लक्ष्मीपूजेचा संकल्प करावा. 2. सर्वप्रथम गणपतीचे पूजन करून ओम गण गणपतये नमः मंत्र जपावा. 3. त्यानंतर कलश आणि कुबेरादी देवतांचे पूजन करावे. 4. मग महालक्ष्मीचे षोडशोपचार पूजन करावे. 5. प्रथम पंचामृताने तसेच शुद्ध पानाने स्नान घालावे. 6. देवीला हळद, कुंकू, चंदन लावावे. कमळाचे किंवा शुभ्र फुले अर्पण करावीत. वस्त्र, आभूषण किंवा आणि गंध अर्पण करून धूप आणि दीप प्रज्वलित करावा. 7. ओम महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप करणे अत्यंत मंगलकारी मानले जाते.
8. यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा. लाह्या, बतासे, गोड पदार्थ, खीर किंवा मिठाई, फळे तसेच विड्याची पाने आणि सुपारी अर्पण करावीत. 9. त्यानंतर गणपती आणि महालक्ष्मीची आरती करून घरातील सर्वांनी प्रसाद ग्रहण करावा. 10. पूजेत कुठेही काहीही त्रुटी राहिली असल्यास देवीकडे क्षमा मागावी आणि घरात सुख, समृद्धी, ऐश्वर नांदावे अशी देवीला प्रार्थना करावी. घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी म्हणून रात्रभर दिवा तेवत ठेवावा. यानुसार झाडूचे पूजन करून मध्यरात्री घराची साफसफाई केली जाते आणि कचरा घराबाहेर टाकला जातो. यामुळे दारिद्र्य आणि नकारात्मकता दूर होऊन घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते असा समज आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.